सोळा मे पुण्यात एक धक्का देणारी घटना घडली. Vaishnavi Hagawane मृत अवस्थेत सापडली. सुरुवातीला वाटलं अपघात असेल, पण जसजशी केस पुढे जाते तसतसे नवे खुलासे, नवे संशय आणि धक्कादायक आरोप समोर येत आहेत. आता तर कोर्टात थेट वैष्णवीच्या चारित्र्यावर आरोप करण्यात आलेत. नेमकं प्रकरण काय आहे, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूला बारा दिवस उलटले तरी हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. दररोज नवीन खुलासे, नव्या शक्यता आणि आता कोर्टात झालेला वादग्रस्त युक्तिवाद. या प्रकरणाने नवं वळण घेतलंय. वैष्णवीच्या वकिलांनी कोर्टात थेट आरोप केलाय की तिची हत्या झाली आणि या दाव्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांनी वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचा दाखला दिलाय. तिच्या अंगावरच्या तब्बल तीस वळा हे त्यांचं प्रमुख कारण होतं. त्याच आधारावर पोलिसांनी आता मारहाण झाली असलेला पाईप सुद्धा जप्त केलाय. मात्र कोर्टात युक्तिवादादरम्यान वैष्णवीच्या चारित्र्यावर गंभीर आरोप करण्यात आले. हगवणे कुटुंबांच्या वकिलांनी ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी वैष्णवीचे काही चॅट्स दाखवून तिच्या वागणुकीवर संशय घेतला. इतकंच नाही तर निलेश चव्हाण या प्रकरणात जबाबदार असल्याचा दावा करत पोलिसांनी तपासाची दिशा बदलावी अशी मागणी केली. या सगळ्या गदारोळात वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणे हिच्याबाबतही काही माहिती पुढे येते, पण ती काय आहे यावर अजूनही स्पष्टता नाही. एकीकडे हगवणे कुटुंब आरोप करतंय तर दुसरीकडे वैष्णवीच्या वकिलांकडून सगळ्या आरोपांवर जोरदार उत्तर दिलं जातंय. म्हणजे एकंदरीत काय, वैष्णवीचा मृत्यू हा अपघात होता की हत्या आणि खरा दोषी कोण याची उत्तर अजूनही कोर्टातच शोधली जात आहे. या प्रकरणात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.